पावसाळ्याच्या तोंडावर पूर व्यवस्थापन प्रशिक्षण सुरू आहे. पहिल्याच दिवशी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी आपत्ती व्यवस्थापनाच्या प्रात्यक्षिकांची पाहणी केली. पूरस्थिती उद्भवली तर तातडीनं बचाव पथकं कार्यान्वित व्हावीत, तसंच आवश्यक साहित्य सामुग्री सुसज्ज असावी, अशी सूचना जिल्हाधिकाऱ्यांनी केली. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणामार्फत संभाव्य पूरस्थितीच्या पार्श्वभूमीवर आज कसबा बावडा इथं राजाराम बंधाऱ्याजवळ पंचगंगा नदीत चाचणी आणि प्रात्यक्षिकं झाली. 18 ते 20 मे या कालावधीत जिल्ह्यातील आपदा मित्र आणि आपदा सखी यांच्यासाठी प्रशिक्षण दिलं जात आहे. या प्रशिक्षणामध्ये जिल्हा प्रशासनाकडे उपलब्ध असलेल्या सर्व साहित्याची चाचणी घेण्यात आली. Rubber motorboat, life jacket, life ring, rope, emergency light अशा साधनांच्या साहाय्यानं पाण्यात बुडवणाऱ्याला वाचवणं, दोरीच्या साहाय्यानं बचाव करणं, बोटीनं शोधमोहीम राबवणं, बोट उलटल्यास बचावकार्य करण्याबद्दलची प्रात्यक्षिकं दाखवण्यात आली. या कार्यक्रमामध्ये जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी प्रसाद संगपाळ, पथक प्रमुख सुनील कांबळे, श्रीकृष्ण सुरते, शुभम काटकर, शुभांगी गराडे, अजित शिंदे, सोमनाथ सुतार यांच्यासह विविध तालुक्यातील आपदा मित्र आणि आपदा सखी सहभागी झाले होते. दरम्यान जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी प्रशिक्षणस्थळी भेट देऊन सर्व साहित्याची पाहणी केली. त्यानंतर त्यांनी राजाराम बंधाऱ्याजवळील पंचगंगा नदीतील प्रात्यक्षिक पाहिली. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणामार्फत संभाव्य आपत्तीचा सामना करण्यासाठी प्रशासनाकडे अत्याधुनिक साधनसामुग्री उपलब्ध आहे. पूरस्थितीत जीवित आणि वित्तहानी टाळण्यासाठी प्रशासनाचा आपत्ती व्यवस्थापन विभाग सज्ज असल्याचं जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी सांगितलं.